Hello, good morning, my dear parents and students. विद्यार्थी मित्रांनो, आजचा जो लेसन आहे हा फार पालकांसाठी महत्त्वाचा आहे, नंतर विद्यार्थ्यांसाठी. Many many happy Independence Day to all my dear students. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काय बघणार बघा इथं की English बोलण्याची कटकट बंद. पालकांनो लक्षात ठेवा की माझं मूल जर इंग्रजी बोलत नसेल ना, तर ती कटकट आज बंद होणार आहे. How it is possible, sir? आहे. Today when I travel in the bus, I meet a one ma'am and they said me, they told me, "Sir, my students, my child is in class 4, but he can't speak English and not can't read English." परत ती माता पालक मला काय म्हणाले बघा, जेव्हा मी सकाळी बसमध्ये प्रवास करत होतो का, तेव्हा त्या मला काय म्हणाल्या की सर, माझा मुलगा इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे आणि तो इंग्रजी वाचू शकत नाही किंवा इंग्रजीमध्ये असं फडफड फ्लुएंटली बोलू शकत नाही. मी म्हणलं, मग आता कसं आहे, प्रवासामध्ये थोडंसं बोलतं माणूस. म्हणलं, ताई, तुमचा मुलगा वर्ग चौथीमध्ये आहे, तो शिकतो कोणत्या शाळेत? त्या म्हणल्या, सर, माझा मुलगा English स्कूलला आहे. म्हणलं, चौथीला English स्कूलला आहे आणि बरं, English स्कूलला तू त्या बाळाची फीस किती आहे? ती म्हणली, सर, 50,000. मी तर 50,000 फीस देऊन तुमचा मुलगा English स्कूलमध्ये आहे आणि त्याला इंग्रजी वाचता येत नाही. मी कपाळावर हात लावून घेतलं. मी म्हणलं, सर, कशामुळे? नाही म्हणे, सर, ते कसं मागं कोरोना काळ होता आणि ते एखादं वर्ष असंच गेलं म्हणे. अहो म्हणलं, माझे पण वर्गामधले आहेत ना, माझे दुसरी तिसरीचे समजा आता चौथी पाचवीला गेले मुलात ना, ते इंग्रजी बोलतात, त्यांना येतं. आणि मग सर, हा त्या मॅडम म्हणल्या, "Sir, how it is possible? हे कसं शक्य झालं?" ते शक्य झालं सर, प्रॅक्टिस. आता पहा, मी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला आणि पालकांना, I am doing humble request for your children's bright future. Watch full video. पहा, का म्हणतो मित्रांनो, कारण या व्हिडिओमधून मी तुमच्या लेकरासाठी, छोट्या छोट्या पिल्लांसाठी काही ट्रिक सांगणार आहे आणि त्या ट्रिकचा जर तुम्ही अवलंब केला तर तुमचा मुलगा वाचन लेखन सर्व करणार आहे, बोलणार सुद्धा आहे इंग्रजीमध्ये. मग sir, how it is possible? बघा, इथं काय करायचं मग मित्रांनो तुम्हाला की हा व्हिडिओ बघितल्यानंतर first of all is first सर्वप्रथम आपल्याला फर्स्ट काय? Time. Time is money. Yes sir, money is time, not time is money. पहा, वेळ आहेत कमवत आहे ना. आता माझं समजा माझं छोटं, तुमचं छोटंसं बाळ आहे, पहिली दुसरीला आहे, पण त्यांना जर आपण वेळ नाही दिला ना, तर तुम्ही 50 नाही हो, 1-1 लाख रुपये जरी फीस दिली इंग्लिश स्कूलला आणि त्याला म्हणलं बाळा सांग तू इंग्रजी वाचू कर, बरेच मुलं वाचू शकत नाही, वाचतात बरेच, पण काही काही मुलं असतात ना, तर त्या मुलांना सर इंग्लिश स्कूलला जाऊन सुद्धा काय येत नाही. टाईम कोणाचा? पालकांचा. पालकांनी आपल्या छोट्या पिलासाठी वेळ देणं फार महत्वाचं आहे. आता मी तुम्हाला काय सांगतो, कारण माझा सकाळी आजचा बसमध्ये प्रवास करत असतानाचा अनुभव सांगितला. काय सांगितलं मी की आता की चौथीला गेलेला मुलगा 50,000 त्याच्या वडिला त्याच्या आईनं फीस दिली त्या मुलाला त्या शाळेला, आणि तो मुलगा इंग्रजी वाचू शकला नाही. त्या शाळेचं नाव सांगणार नाही मी, पण मला सांगितलं मॅडम. मग त्यांनी सांगितलं सर मग मी आता काय करू? तर त्यांना मी सांगितलं don't be care, English Guru is here, don't be care, English Guru is here, watch my all videos. माझे सर्व व्हिडिओ बघा, बेसिकपासूनचे आहेत. आणि जरच नाही कोणाला समजा एखाद्या पालकाला वाटलं की बाबा माझ्या मुलाला आता येत नाही, तर ज्यांनी ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे आणि ज्यांचे मुलं इंग्रजी वाचू शकत नाहीत, बोलू शकत नाहीत, त्यांनी काय करा, माझा इथे या ठिकाणी मी नंबर देतो, त्या नंबर व्हॉट्सअपवरती मला सांगत जा किंवा कमेंट करत जा. बघा काय होईल तुम्हाला, तुम्हाला आपला मुलगा कोणत्या स्टेजला आहे बघा. तुमचं छोटंसं बाळ आहे ना, तुमचा मुलगा समजा ते आता एक मॅडम म्हणल्यानंतर समजलं की माझा मुलगा चौथीला इंग्रजी वाचू शकत नाही, मग त्याला काय पाहिजे? Basic. Basic structure is the most important in the building. बरोबर आहे. आपण इमारत बांधतो ना, तिचं बेसिक पक्क पाहिजे, तेव्हा ती इमारत उडी जाईल, वर जाईल ना, नाही तर पायाच पक्का नसेल तर इमारत खाली पडून जाईल. तसं आपल्या मुलाचा पाय कुठं आहे? जर एखाद्या पालकाला वाटलं की सर माझा मुलगा या तिसरी चौथीला पाचवीला आहे, इंग्रजी येत नाही, तर त्यांनी कृपया मला व्हॉट्सअप नंबर आहे माझा, त्याच्यावर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू शकता. मी तुमच्या मुलासाठी कुठं पण असू द्या मुलगा तुमचा, पाचवी सहावी सातवीला असून त्याला कोणत्या दुसरी तिसरीला असू द्या, मी त्याची इंग्रजी पक्की करून देतो. ही माझी मी 100% गॅरंटी घेतो. बघा, मग दुसरी पहिली गोष्ट काय, टाईम. मग तुम्हाला आपल्या मुलासोबत टाईम द्यावा लागणार आहे. कसं सर, मुलगा शाळेतून आला, आल्यानंतर त्या मुलाला विचारायचं तुला सरांनी आज काय सांगितलंय, गृहपाठ काय दिलाय. मग तो गृहपाठ त्याला समजा आता एखाद्या मुलाला इंग्रजी येत नसेल ना, सरांनी सांगितलं बाबा हे काम करून आणायचं एखादा गृहपाठ, तर ते लेकरू काय नाही आणतंय, पुस्तक फेकून देते, बसतंय खेळत, पाहते मोबाईल. म्हणजे काय होईल, आपला वेळ आहे ना, आपला वेळ थोडासा द्या बरं, नाही तर कसं आहे लेकरू जाईल, मोठं मोठं होत जाईल आणि आपण किती लाखो रुपये भरले फीसमध्ये एखाद्या हॉस्टेलमध्ये, तर त्याचं बेसिक पक्क नसेल तर त्या सरांनी किती त्याला समजून सांगितलं तर त्याला समजणार नाही. म्हणून तुमचा बेसिक पक्क करायचं असेल तर तुम्हाला वेळ द्यावा लागेल. Time is money. वेळ द्यावा लागेल. बघा, दुसरी गोष्ट आहे friends. Who is friends of your child? तुमच्या मुलाचे मित्र कोण हे तुम्हाला शोधायचं आहे. चांगल्या मित्रासोबत ठेवा, म्हणजे अभ्यास करणाऱ्या मित्रासोबत. जे मुलं अभ्यास करतात ना, जे मुलं हुशार आहेत ना, अशा मुलासोबत त्याला ठेवा. 100% त्याचा तो पण त्या अभ्यासाला लागेल. आणि एखादं टुकार लेकरू असेल ना, फिरणार इकडे तिकडे आगाव, तर त्या लेकरासंग काय होईल, हे पण तिकडे फिरेल ना. आलं दप्तर फेकलं, शाळेतून आलं फेकलं दप्तर, निघलं खेळायला. अशा मुलासोबत ठेवू नका, त्याचे मित्र तपासा आणि चांगल्या मित्रासोबत ठेवा. पुढचं आहे money. Money is not important for your child. पैसे तुमच्या मुलासाठी आता महत्वाचे नाहीत हो, तुमच्यासाठी तुमचा वेळ महत्वाचा आहे. काय महत्व आहे? लेकरू काय म्हणतंय, मम्मी पप्पा जातात ड्युटीला, लेकरू येतंय, आम्ही लावली बाई. आम्ही काय केलं माहिती आहे का? पालक म्हणतात, सर आमच्या मुलाला इंग्लिश स्कूलला टाकले, 50,000 फीस आहे आणि आम्ही त्याला लागेल ते घेऊन देतो. बुटं काय काय म्हणते ते, मोबाईलसुद्धा घेऊन दिलं नाही काय काय मुलांनी मोठे झालेल्या. पण पैसा महत्त्वाचा नाही हो, तुमचा वेळ महत्त्वाचा आहे. आणि म्हणून पैशापेक्षा त्या मुलांचं बेसिक कुठं आहे हे तपासणं आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि दुसरा एक गोष्ट प्रॅक्टिस. महत्त्वाची काय? Practice. Practice makes man perfect. जोपर्यंत तुम्ही तुमच्या बाळाची घरी त्याच्यासोबत राहणं, मित्रासोबत त्यांनी प्रॅक्टिस नाही केली ना, तर प्रॅक्टिसशिवाय काही खरं नाही. मी एवढं का सांगतो तुम्हाला मित्रांनो, हे माझे स्वतःचे अनुभव आहे आणि अनुभवावरूनच मी तुम्हाला बोलतो. आणि तुमच्या मुलासोबत प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागतो. ह्या 3-4 tips, time, friends, money and practice. ह्या तुम्ही टिप्सचा काय, ह्या टिप्स आहेत, टिप्स, त्या टिप्स पहा आणि आपला मुलगा कोणत्या लेवलला आहे, त्याला काय नाही, आपण टाईम देतो का, त्याचे मुलं तपासतो का, त्यांना आपण पाहिजे तेवढा पैसा देणार, जास्त पैसे देणार ना. आता पहा, एखादं छोटं बाळ आहे, त्याला आपण समजा त्यानं सांगितलं पप्पा मला पैसे पाहिजे, तर मग त्यानं मागितले 100, आपण दिले 500, मग त्याला ते दुसरे 400 रुपयाच काय करावं हे कळत नाही. मग ते आगाऊच कुठाला करून बसते आणि मग कुठे बोंबलत फिरते. म्हणून सांगतो की थोडं लागतात तेवढे पैसे, जास्त वेळ दिले की बोंबलत फिरतो कुठे बी. आणि आलं लक्षात? अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला लहान लहान मुलांची प्रॅक्टिस घ्यायची आहे. पुन्हा एकदा सांगतो, practice makes man perfect. Video जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब केल्यानंतर समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. आणि ज्याचे मुलं, ज्या पालकांचे मुलं एकदम कच्चे आहेत ना, एकदम चौथी पाचवीला गेले तरी काय येत नाही, त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करा. Thank you for watching. धन्यवाद.